नमस्कार, कशा आहात सगळे? छान ना? आज मी तुम्हाला खानदेशाकडील दोन मुटकुळे, कुळदाचे एक मुटकुळे आणि एक साधे मुटकुळे म्हणजे शेंगोळे हे तुम्हाला मी आज दाखवते. पहिल्यांदा आपण कुळदाचे मुटकुळे करूया. इथं मी ज्वारीचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय, बाजरीचं घेतलंय, थोडं डाळीचं पीठ घेतलंय आणि इथं कुळदाचं पीठ घेतलंय. हे आपण आधी पीठ भिजवून घेऊया. तुमच्या घरात जेवढे माणसं असतील तशाप्रमाणे तुम्ही पीठ घेऊ शकता. हे कुळदाचं पीठ मी टाकते, थोडीशी हळद टाकते. इथं मी मिरची, लसूण, आल्याचा ठेचा करून घेतलाय, जरा जाडसर वाटून घेतलाय, तो एक चमचा टाकते मी यात. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकते मी यात आणि हे भिजवून घेते मी आता. यात भिजवून भिजवताना आपण थोडी कोथिंबीर टाकूया आणि घट्ट मळून घेऊया हे पीठ. पीठ मी असं घट्ट मळून घेतलंय, थोडं तेल टाकून मी मळते आता त्याला. पीठ मी असं पाच मिनिटं ठेवून देते, त्याचा रसा आपण करून घेऊया मुटकुळ्याचा. मी इथं कढईत एक एक चमचाभर तेल टाकते. इथं मी तेलात मोहरी टाकते, थोडं जिरं टाकते आणि इथं तीन चार पाकळ्या मी लसूण असा ठेचून घेतलाय तो टाकते. त्यातच मी थोडा अर्धा चमचा लाल तिखट टाकते. माझा घरचा काळा मसाला आहे, तुम्ही कुठलाही काळा मसाला वापरू शकता. थोडी हळद टाकते, थोडा हिंग टाकते आणि ही फोडणी आपण मस्त अशी थोडी परतून घेऊया. आपली फोडणी छान झालेली आहे. त्यात मी दोन अडीच पेले पाणी टाकते आता. आपण ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्या आणि थोडं चवीप्रमाणे मी मीठ टाकते. आपण पिठात पण मीठ टाकलेलं आहे म्हणून जरा बेतानेच टाका. ते पाणी उकळते आपली फोडणी, तोवर आपण इथं मुटकुळे तयार करून घेऊया. तुम्ही बघा तुमच्या आवडीनुसार मुटकुळे करा, कोणी कशा प्रकारे करतात. मी आपले असे साधेच करते.
कोणी असे पण करतं, मी आपले साधेच करते. मी आता हे सगळे असे मुटकुळे तयार करून घेते. इथं मी चमचाभर दाण्याचं कूट टाकते, शेंगदाण्याचं कूट. तुम्ही जास्त पण टाकू शकता. इथं माझे शेंगोळे सगळे तयार आहे मुटकुळे, ते मी आता उकळत्या पाण्यात ह्या रश्श्यात सोडून देते. आपलं छान शेंगोळे टाकून मी आता पाच दहा मिनटं, पाच मिनटं सात मिनटं असं अर्धवट झाकूया, नाही तर त्याचा रस्सा खाली येतो, म्हणून अर्धवट झाकायचं. शेंगोळ्यांचं भिजवून घेते. हे आपण साधे शेंगोळे करतोय. इथं मी एक अर्धीच्या वर वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. तुम्ही बघा घरात लोक असतील तेवढं घ्या. मी थोडं चणाचं पीठ घेतलंय, चणा डाळीचं अर्धी वाटी. त्यात मी आपलं लसूण, हिरवी मिरची, आलं याची पेस्ट टाकते. थोडी हळद टाकूया आपण, चवीनुसार मीठ टाकूया. आणि हे पण पहिलं आपण जसं पीठ भिजवलं तसं घट्ट मी भिजवून घेते. आपले हे पहिले मुटकुळे छान शिजत आहे. मी मंद आचेवर ठेवले त्यांना आणि हलक्या हाताने हलवायचे, नाही तर मुटकुळे तुटतील. अजून एक दोन चार मिनटं तरी आपण होऊन देऊया, चांगले शिजून जातील. असं अर्धवटच झाकण झाकते मी. आता आपण दुसऱ्या मुटकुळ्यांची फोडणी करूया. मी इथं पीठ छान भिजवून घेतलं, कोथिंबीर वगैरे टाकून, आणि जरा कडकच भिजवलं. इथं मी कढईत चमचाभर तेल टाकते, मोहरी टाकते थोडी, जिरं टाकते. आपलं जिरं छान तडतडून गेलं आहे. बा गॅस बारीकच ठेवूया. आणि इथं मी लाल तिखटाची फोडणी नाही देते याला, याला मी आपली हिरवी मिरची, लसूण, आलं याची फोडणी देणार आहे. आता आपण पहिल्या मुटकुळांना लाल तिखटाची फोडणी दिली, कुळदाच्या मुटकुळ्यांना. आणि हे साधे मुटकुळे मी याला हिरव्या मसाल्याची फोडणी देते. मिरची लसणाची पेस्ट आपली छान परतली गेली आहे. थोडी मी हळद टाकते आणि थोडं हिंग टाकते. आणि वरून आपण त्या मुटकुळ्यांना जेवढा दोन अडीच पेले पाणी टाकलं ना तेवढंच मी याला पण ह्या मुटकुळ्यांना पाणी टाकते. आणि हा रस्सा चांगला उकळवून घेऊया आपण.
मी दोन दोन पेले पाणी टाकून घेतलं यात. चवीनुसार मीठ टाकते. आपण पिठात पण मीठ टाकलेलं आहे म्हणून जरा बेतानेच मीठ टाका. हे चांगलं उकळू देऊ आपण आपलं रश्श्याचं पाणी. आणि इकडं मी मुटकुळे तयार करून घेते आता. जसे पहिले मुटकुळे तयार केले ना तसेच मी आता हे दुसरे मुटकुळे तयार करते. हाताला जर चिटकत असेल पीठ तर थोडंसं गव्हाचं ज्वारीचं पीठ लावून असे मुटकुळे केले तरी चालेल. आता मी हे सर्व मुटकुळे असेच तयार करून घेते. आपले हे मुटकुळे एकदम छान तयार आहे, तुम्ही बघू शकता छान शिजून पण गेले आपले मुटकुळे. आता मी हा गॅस बंद करते आणि असंच थोडं झाकण राहू देऊया. इथं आपलं दुसऱ्या मुटकुळ्याचं हिरव्या चटणीचं आपलं पाणी मस्त उकळून गेलं आहे. माझे इथं मुटकुळे पण तयार झालेले आहे, असे बारीक बारीक केले मी, ते मी ह्या पाण्यात सोडते आता. आपले मुटकुळे छान पाण्यात मी सोडून घेतले. आता पहिले मुटकुळे जसे आपण अर्धवट झाकून ठेवले तसंच मी असं इथं अर्धवट असं, नाही तर त्याचं पाणी खाली येतं, असं अर्धवट झाका. आपले दुसरे शेंगोळे पण शिजून गेले छान. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये दोघं शेंगोळे काढून दाखवते तुम्हाला. चला, आपले दोघं प्रकारचे शेंगोळे तयार आहे, मुटकुळे. तुम्हाला आज माझी मुटकुळ्यांची शेंगोळ्यांची रेसिपी कशी वाटली? मी आज तुम्हाला साधे पण शेंगोळे दाखवले, गव्हाच्या पिठाचे, ज्वारीच्या पिठाचे आणि मी कुळदाच्या पिठाचे पण शेंगोळे तुम्हाला दाखवले. आजची जर रेसिपी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.